आपण जसं यापूर्वी डिप क्लीन ड्राईव्ह हे अभियान घेतलं होतं आणि त्याचा मोठा परिणाम गगराणी साहेब झाला, तशाच प्रकारचं डीप क्लीन अभियान आपल्याला पुन्हा घ्यायचं आहे. नगर विकास विभागानं 20,000हून जास्त कचऱ्याची ठिकाणं हुडकून काढली, मुंबई महापालिकेने काढली आणि ही मोहीम आपल्याला 100% यशस्वी करायची आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर केंद्र आणि राज्य सरकारने त्या योजनांमध्ये मी जात नाही. मला गोविंदराज मगाशी म्हणाले जवळपास 19,940 क्लिनिनेसचे टार्गेट युनिट आपण निश्चित करतोय आणि त्याचं पोर्टलवर मॅपिंग करण्यात आलंय. 6,317 स्वच्छतेमध्ये जनसहभागाचे कार्यक्रम होणार आहे. आता बघा, 6,317, 100 लोक आले तरी किती झाले? 406 सफाई मित्रांसाठी सुरक्षा शिबिर घेण्यात येत आहे. त्याचबरोबर 2,173 स्वच्छ हरित महोत्सव, त्याचबरोबर मुंबई महापालिका देखील अशा प्रकारचे स्वच्छतेचे टार्गेट युनिट करतायत, जनसहभागाचे कार्यक्रम घेत आहेत, सफाई मित्रांसाठी सुरक्षा शिबिरं घेत आहेत, स्वच्छ हरित महोत्सव घेत आहेत, प्रभात फेरी असेल, सफाई मित्र स्वच्छता कामगार सन्मान, पायाभूत सुविधांचं उद्घाटन, सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा सन्मान, उत्कृष्ट नागरिक स्वयंसेवकांना पुरस्कार, अशा अनेक या अभियानामध्ये कार्यक्रम होणार आहे.